सभामधून शिवाजी जाधव हे ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक्समध्ये उभा आहे. त्यांची आज रॅली आहे, तर त्यांना आज आपण त्यांच्या कार्याबद्दल मत जाणून घेऊया.
नमस्कार. अ, आज पिंपरीमध्ये पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही रॅली करतोय. काल पनवेल, उरण आणि कर्जतला काल आणि परवा आमची रॅली झालेली आहे. आजच्या या रॅलीचा उद्देश म्हणजे आजचे प्रचाराची सांगता आज होणार आहे आणि त्यानिमित्ताने ही रॅली होते. सर्व कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये अगदी या कडक उन्हामध्ये सुद्धा कार्यकर्ते उत्साहाने बरोबर रॅलीमध्ये सामील आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही अभिवादन करून या ठिकाणी रॅलीला सुरुवात करत आहोत.
अ, सर, तुमचं पूर्वीचं सामाजिक कार्य सांगा आणि नक्कीच तुम्हाला मावळ लोकसभामधून का मतदान करावं लोकांनी, अ, ह्याचं विस्तृत सांगा.
माझं पूर्वीचं सामाजिक कार्य ट्रेड युनियन ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आहे. ऑल इंडियामध्ये जेवढ्या काही डिफेन्सचे युनिट्स आहेत या सर्व डिफेन्स युनिट्समधून मी लिडरशिप केली आहे, डिफेन्स युनियनचं लिडरशिप केली आहे आणि त्या माध्यमातून लोकांना जेवढी माझ्या पद्धतीने होईल माझ्या ऐपतीप्रमाणे मी मदत केली आहे. हजारो लोकांना आज नोकऱ्या मिळवून देण्यामध्ये माझा सहभाग आहे. डिफेन्स सेक्टरमध्ये आज कामगार क्षेत्र जे काही वाचलं आहे त्याच्यामध्ये मी एक खारीचा वाटा निश्चितपणे उचललेला आहे. आणि आता सध्या या मावळ मतदारसंघामध्ये गेल्या काही वर्षांपासून दहा पंधरा वीस वर्षापासून आम्ही पाहतोय की जी काही कामं व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही आहेत आणि ही कामं व्हावीत यासाठी आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून संसदेमध्ये जाण्याचा माझा प्रयत्न आहे.
आज तर तुमचा मा- रॅलीचा मार्ग सांगा सर.
आजचा रॅलीचा मार्ग आता आपण पिंपरीमधून सुरुवात करतोय. तर पिंपरी, कासरवाडी, दापोडी, पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, डांगे चौक, चापेकर चौक हा सगळा मार्ग राहणार आहे. शेवटी सांगता आम्ही निगडीला भक्तिशक्ती स्थानकाजवळ करणार.